नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनात संकट कधी येईल हे कोणीच सांगू शकत नाही. नोकरी जाणे, अचानक आजारपण, अपघात किंवा कोणतेही अनपेक्षित घटना, अशा वेळी आपल्या मदतीला येतो आपत्कालीन निधी, emergency fund. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपत्कालीन निधी म्हणजे काय, तो का आवश्यक आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण छोटासा आर्थिक उपाय तुमचे भविष्य सुरक्षित करू शकतो. चला तर व्हिडिओ लगेच आपण सुरू करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. चला तर व्हिडिओ लगेच सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले समजूयात आपत्कालीन फंड म्हणजे काय, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात समजून घेऊयात. आपत्कालीन फंड म्हणजे आपण साठवून ठेवलेले असे पैसे जे फक्त आणि फक्त अचानक घडणाऱ्या अडचणीसाठी आपण ठेवतो. जसे की उदाहरणासाठी आपण घेऊयात, नोकरी गेली किंवा अपघात किंवा आजारपण आलं, घरातील कोणत्याही सदस्यावर किंवा अचानक असा खर्च आला किंवा एखादं अनपेक्षित संकट आलं, तर त्यासाठी जे आपण काही पैसे साठवून ठेवलेले आहेत त्यालाच emergency fund असं आपण म्हणतो. आता आपण समजूयात emergency fund का आवश्यक आहे. आपण नेहमी म्हणतो ना, सावध राहणं हाच शहाणपणाचा मार्ग. बिलकुल तसंच आर्थिक नियोजनात देखील आहे. आपत्कालीन फंड म्हणजे तुमचं सुरक्षा कवच असतं. जर आपल्याकडे emergency fund नसेल तर तुम्हाला कर्ज घ्यावं लागू शकतं, क्रेडिट कार्डवर अवलंबून राहावं लागू शकतं किंवा गुंतवणुकीमधून पैसे काढावे लागू शकतात. आणि जर आपण गुंतवणुकीमधून पैसे काढले तर आपले जे काही पुढचे ध्येय असतील, पुढचे गोल असतील, लॉंग टर्म गोल असतील, त्याच्यावरती परिणाम होतो. म्हणून emergency fund असणं आवश्यक आहे. आपल्याकडे emergency fund किती असायला हवा ते आपण आता पाहूया. साधारणपणे emergency fund हा 3 ते 6 महिन्यांचा खर्च इतका असावा. इथं उदाहरणासाठी आपण घेतलेला आहे, तर समजा महिन्याचा खर्च 25,000 रुपये असेल तर 25,000ला आपण 3ने गुणले तर 75,000 रुपये येत आहेत. जर आपण 25,000ला 6ने गुणलं तर 1.5 लाख रुपये येतात. तर एवढा फंड आपल्याकडे तयार असायला हवा जे एमर्जन्सीमध्ये आपल्याला कामात येणार आहे. तुमचा यापेक्षा जास्तही खर्च असू शकतो. मी इथं उदाहरणासाठी 25,000 रुपये घेतलेला आहे. तर जेवढा तुमचा खर्च असेल तेवढं त्याला तुम्ही 6ने गुणायचं आहे आणि तेवढी रक्कम जी आहे ती तुम्ही तुमच्याकडे जमा ठेवायची आहे. तुम्ही एका कागदावरती लिहून काढायचे आहे तुमचे जे काही बेसिक खर्च असतील, घर भाडं असेल, EMI असेल, बिल पेमेंट असेल, मेडिकल खर्च असेल, जे काही तुमचे महिन्याला खर्च येतात ते तुम्हाला एका कागदावर लिहून काढायचे आहेत आणि त्यांचं बिल किती येतो ते तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं सगळं आणि तेवढा फंड तुम्ही तयार करून ठेवायचा आहे. emergency fund आपण कुठं ठेवायला हवा ते आपण आता समजूयात. तर emergency fund आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथून आपल्याला लगेच पैसे जेव्हा आवश्यकता लागेल तेव्हा लगेच काढता येतील. जसं फिक्स्ड डिपॉझिट असेल, सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर अशा ठिकाणी ठेवायचे आहे जिथून आपल्याला लगेच पैसे काढता येतील. आता आपण काही टिप्स आणि सूचना पाहूयात. मित्रांनो, दर महिन्याला आपण थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, emergency fund एकाच वेळी तयार होणार नाही, तर आपल्या प्रत्येक महिन्याला थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवायला सुरुवात करायची आहे, त्याच्याने आपला emergency fund तयार होईल. ही रक्कम नेहमी वेगळी ठेवा. मित्रांनो, जे आपण खर्च करतो त्याच्यामध्ये ही रक्कम न ठेवता आपण हे दुसऱ्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. एक जर तुम्ही खर्च करता त्याच्यामध्ये ठेवले तर ते emergency fund आपला तयार होणार नाही आणि ते सुद्धा रक्कम जी आपण साईडला ठेवली सुद्धा खर्च होतील. तर ही रक्कम नेहमी आपल्याला वेगळी ठेवायची आहे. हळूहळू फंड तयार होईल. मित्रांनो, emergency fund हा एका दिवसात तयार होणार नाही, हळूहळू फंड तयार होईल. म्हणून आपण प्रत्येक महिन्यात थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवायला सुरुवात करायची आहे. हाच फंड तुमचं भविष्य सुरक्षित करेल. मित्रांनो, इमर्जन्सीमध्ये हाच फंड आपल्याला कामी येणार आहे. आपल्याला जर भविष्यात काही इमर्जन्सी आली तर हाच फंड आपल्याला आपल्या कामी येणार आहे. तर आपण हळूहळू करून आपला emergency fund तयार करायचा आहे. मित्रांनो, emergency fund हा आर्थिक जगातला बॉडीगार्ड आहे. तर तो असणं म्हणजेच मानसिक शांतता आणि आर्थिक सुरक्षा दोन्ही मिळवणं. तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही emergency fund तयार केला आहे का. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, गुंतवत राहा आणि सुरक्षित राहा.